नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल ज- ज- कमीचा दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड या ठिकाणी अवकालेली आहे सत्त्याण्णव क्विंटल, कमीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एकोणसत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल, कमीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल.